हाय, मी पूजा, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? <clears throat> तर थोडं आज बनवणार आहे कढीतले गोडे. तर हे फ्रेश माझी म्हणजे बाल्कनीत मी उगवलेली मेथी आहे, छान कवडी अशी. तर बघू शकता. तर मी व्हिडिओ टाकेलच कट केलेला मेथीचं. तर बघा, एवढी अशी मेथी घेतलेली आहे कढी गोडे करायसाठी. मेथीचे गोडे करणार आहे. आणि इथं अर्धा लिटर ताक, त्याच्यात 1 चम्मच एवढं बेसन घेतलेलं आहे बघा एवढं. आणि ते छान असं हे बघा, गाठे दिसतच आहेत अजून. तर याने आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं ताकात बेसन. तर हे आपलं ताक बेसन मिक्स केलेलं एकच चम्मच थोडंसं, कारण आपल्याला पातळ कढी बनवायचं आहे, कारण गोडे शिजायला वेळ लागते आणि गोडे शिजेपर्यंत कढी का होते मग घट्ट होऊन जाते, म्हणून थोडंच बेसन मिक्स करायचं 1 चम्मच एवढं. वाटणामध्ये मी घेतलेलं 4 मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, सोप आणि जिरं. 4-5 गोष्टी घ्यायच्या आहेत आपल्याला. परत एकदा सांगते, लसूण, हिरवी मिरची, सोप, जिरं आणि हिरवी कोथिंबीर. आणि हे कढीत गोळ्यात टाकायसाठी लसूण, जिरं आणि कोथिंबीरचं पेस्ट आणि ही कढीपत्ता आणि आपलं बेसिक मसाले आणि बेसन. तर सर्वात आधी आणि हिरवी चिरलेली कोथिंबीर. तर एवढं सामान लागणार आहे आणि मीठ आणि बेसिक मसाले आपले. तर गोड्यांमध्ये आपल्याला मसाले लागणार आहेत. हे जे बनवणार आहोत गोड्याचं बॅटर, त्याच्यामध्ये कढीमध्ये आपल्याला फक्त हळद टाकायची आहे, बाकी कुठले मसाले ॲड करायचे नाही आहेत. तर सर्वात आधी गोड्यांचं बनवून घेऊया आपण. तर मी इथं काय करणार आहे, 2 चम्मच एवढं बेसन घेते, जसं लागलं तसं घ्यायचं. आधी 2च चम्मच घेते, नंतर अजून आपल्याला मिक्स करता येते. याच्यामध्ये काय काय टाकणार आहे, तर थोडासा गरम मसाला, अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच एवढी लाल मिर्च पावडर. 1 चम्मच हे थोडी कमीच टाकते, कारण मुलं तिखट खात नाहीत. आणि कांदा लसूण मसाला टाकायचे 1 चम्मच आणि अजून 1 चम्मच टाकणार आहे बघा एवढे. आणि आपण हे जे लसण, जिरं आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवलेली आहे ते पण आपल्याला टाकायची आहे. तर मीठ आपण नंतर टाकणार आहोत. तर आधी याला सुकट छान मिक्स करून घेऊया. असे गोडे बनतील एवढं मिक्स करायचं आहे आपल्याला, कारण काय कढी करायला वेळ लागत नाही, कढीला लगेच म्हणजे हे होते, शिजायला येते. मग आपल्याला गतका आला की लगेच गोडे टाकायचे आहेत, म्हणून मग आधी गोड्याचं बनवून घ्यायचं. तर मेथी आहे ना छान मी 2 पाण्याने धुतलेली आणि कवडी मेथी आहे एकदम छान अशी. तर हे छान भिजून घेते. थोडं बेसन कमी आहे, थोडं बेसन घेणार आहे मी आणखी.
हे बघा, टोटल मला 4 चम्मच बेसन लागलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. एकजीव झालेलं आहे पूर्ण मसाले गिसाले. तर याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर अर्धा चम्मच एवढं मीठ टाकणार, कारण ते थोडं कमीच टाकायचं. आणि छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर नक्की तुम्ही बनवा, खूप टेस्टी बनतात मेथीचे गोळे. असे वाफवलेसुद्धा ना तरी खूप भारी लागतात. आणि मेथी तर यावेळेस खूप छान भेटते. तर बघा, गोळा करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असे छोटे छोटे गोळे टाकायचे आहेत आपल्याला. तर आता माझे हात खूप हे झालेले आहेत, नंतर व्यवस्थित गोळे बनणार याचे. तर चला मी हँडवॉश वगैरे करून घेते आणि दाखवते पुढची रेसिपी. तर बघा किती छान गोळे बनत आहेत. हे बघा, एकदम लाडूसारखे बनत आहेत. तर तुम्हाला बेसनच्या ऐवजी तुम्ही थोडीशी कणिक पण याच्यात टाकली ना, गव्हाचं पीठ आपलं, तरी चालेल. म्हणजे जेणेकरून कढीत जेव्हा तुम्ही गोळे सोडणार ना तर ते फुटणार नाही. तर थोडीशी एक चम्मच कणिक ॲड केली तरी चालेल. मी तर काही करत नसते, माझे छान बनतात म्हणून, फुटत वगैरे नाहीत म्हणून मग काही बनवत नाही. जर तुम्ही फर्स्ट टाईम करत असाल ना तर थोडीशी आपलं हे करायचं, कणिक गव्हाचं पीठ टाकायचं, बेसनचं पीठ तर टाकायचंच, त्याच्यासोबत गव्हाचं थोडंसं ॲड करायचं, म्हणजे गोळे आपले छान फुटणार नाहीत आणि छान बनणार. तर बघा किती छान असे गोळे होत आहेत. छोटे छोटेच करायचे, काय मोठे शिजायला वेळ लागते. जेवढे छोटे बनवणार ना तेवढे छान बनणार ते. आणि सगळ्यांना खूप आवडतात आमच्या इथं, मुलांना वगैरे. मेथी काही तशी मुलं खात नाहीत. थालीपीठही बनवलं ना ते एक थालीपीठच्यावर मुलं खात नाहीत. असे गोळे बनवले ना तर खातात, त्यांना लाडू वाटतात, मग ते लाडू म्हणून खातात. आणि फ्रेश आपले उगवलेली मेथी म्हणजे काहीतरी वेगळीच हे असतं, आनंद असते त्याच्यात घरी उगवलेल्या मेथीचा. खायला पण खूप टेस्टी लागते घरची मेथी.
कारण काय आहे, तर पुण्यात राहते मी, तर भाजीला आहे ना गावकडच्या भाजीसारखी एवढी चव नाही आहे भाज्यांना इकडे. गावावरून कोणी यायचं असलं ना तर मी आवर्जून सांगते भाजी वगैरे कुठलीही आपली. त्या गावाकडे तर तुरीच्या शेंगांचं खूप छान असं हे आहे. तर बघू आता कोणी आलं तर तुरीचे शेंगा वगैरे येतील, हरभऱ्याची भाजी वगैरे. इथल्या हरभऱ्याच्या भाजीला आहे ना खारच नसतो, अशी खार नसते, अशी टोचलेली असते की काय काय मी तिथे तिला अशी खार नसते. तर बघा बोलता बोलता आपले गोडे पण झाले बनून. बघा आता कढीची तयारी करूया. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. कढई ठेवली, आता तेल टाकते याच्यात. तेलाला छान तापू देऊया, नंतर जिरं टाकते आणि मोहरी टाकते. तर तेल छान तापलं आहे, जिरं मोहरी टाकले, थोडासा हिंग टाकणार आहे, एक चुटकी एवढाच टाकायचा, जास्त नाही. यामध्ये कढीपत्ता टाकूया आणि आपले पेस्ट. 2 मिनटं छान पेस्टला होऊ देऊ, कारण मिरच्या भाजलेल्या आहेत पण लसण कच्चा आहे ना, त्याच्यामुळे लसण छान शिजला गेला पाहिजे. जास्त वेळ नाही लागत, कारण आपण काही मिरच्या वगैरे भाजूनच टाकलेल्या आहेत. आणि कढीमध्ये कुठले मसाले टाकायचे नसतात, फक्त मिरच्या वगैरे आणि हळद बस. हळदला पण छान तेलात होऊ द्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे तेलामध्ये. आणि आपलं ताक बेसन मिक्स केलेलं तर हे झालेलं आहे छान. ह्यामध्ये ताक सोडूया आता.
थोडंसं पाणी टाकते, बेसन राहिलेलं आहे. थोडंसं पाणी घेतलं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं, कारण इकडले पुण्यातले ताक आहेत ना, हे विकतचे ताक असतात ना पॅकेटमधले, हे एवढे आंबट नसतात. गावाकडे कसं आंबट एकदम छान असे आंबट, मला खूप आवडते गावाकडचं ताक. तर असं मीठ टाकूया. तर याला छान असा गतका आला की आपण हे गोडे सोडणार आहोत त्याच्यात. तर आधी याला गतका येऊ द्यायचं आहे. आणि आज गुरुवार आहे स्वामींचा, महालक्ष्मीचा, तर वाल्याच्या शेंगा केलेल्या आहेत. तर वाल्यांच्या शेंगाचा नैवेद्य दाखवायचा म्हणतात स्वामींना, गुरुदेव दत्तांना. तर वाल्याच्या शेंगाची पण भाजी केलेली आहे. तर आपली कढीला एक उकडी येऊ द्यायची आहे आपल्याला आणि नंतर गोडे सोडायचे आहेत. तर बघू शकता छान उकडी आलेली आहे कढीला आपल्या. तर आता आपण काय करणार आहे, यामध्ये आपल्याला गॅस हा बारीक करायचा आणि गोडे टाकायचे यामध्ये. तर टाकताना जवळजवळ नीट पडले पाहिजेत गोडे, थोडे दूर दूर टाकायचे, एक एक करून असे साईडनं सोडायचे. आणि कढई आहे ना अशी पसरट भांड्यामध्ये बनवायची, खोलगट थोडीशी, जेणेकरून छान आपले गोडे असे भिजले पाहिजेत. आणि लगेच याला चम्मच द्यायचा नाही, 10 मिनटं, 15, 5 मिनटं, 5-6 मिनटं याला शिजू द्यायचं बारीक गॅसवर. गोडे आपोआप शिजतात आणि वरती येतात. तर मी दाखवणारच आहे तुम्हाला पुढे की वरती कसे येतात गोडे. तर बघू शकता सगळे गोडे आतमध्ये गेलेले आहेत, फक्त हे दोन सोडून. तर हे लगेच आता छान शिजले ना की आपोआप वरती येतात. तर गॅस हा बारीक करायचा किंवा मीडियम करायचा, फास्ट आहे, मीडियम केलेला आहे. तर मीडियम गॅसवर आता 5-6 मिनटं आपल्याला शिजू द्यायचे आहेत. तर दाखवतेच मी पुढे तुम्हाला. तर बघा 5 मिनटं झाले, हे बघा सगळे गोडे दिसत आहेत तुम्हाला वरते तरंगलेले. तर असे 5 मिनटं शिजू द्यायचं, तर आपोआप वरती येतात. तोपर्यंत चम्मच वगैरे द्यायचा नाही. तर बघू शकता एक पण गोडा आपला फुटलेला नाही आहे, हे बघा. आणि छान असे टम फुगलेले आहेत, कारण कढी आतपर्यंत मस्त छान फ्लेवर केलेला आहे कढीचा, हे बघा. आणि कढी पण अशी घट्ट नाही झालेली, पातळच आहे.
कारण बेसन थोडंसं टाकलं ना एक चम्मच की प्रॉपर बरोबर व्यवस्थित आपली कढी तयार होते. तर बघा किती छान असे कढी गोळे झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. तर आपले छान असे कढी गोळे झालेले आहेत. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय सर्व ताईंना, मैत्रिणींना.